आजची लीळा आहे मार्गी अधिकारीयां भेटी. भिक्षान्नांचे कण वेचत असताना सर्वज्ञांचा राहेर नगरीमध्ये मुक्काम होता. एक दिवस स्वामी असेच भिक्षेसाठी गावात गेले. भिक्षा केली. स्वामी हातामध्ये भिक्षान्न धरून गावाच्या बाहेर गंगेवर जात असताना त्याच गावचा अधिकारी म्हणजे गावाचे पाटील गावात प्रवेश करणार म्हणून राऊत पायी पुढे येऊन रस्ता स्वच्छ करत होते. तेव्हा त्यातील एका राऊताने म्हणजे घोडेस्वाराने हातातील भाला म्हणजे एक शस्त्र त्या शस्त्राच्या गुढाने स्वामींना लोटले व हातातील भिक्षान्न सांडले. त्यामुळे स्वामी तिथेच बसून डावा श्रीकर पोटापासी धरून उजव्या श्रीकराने जमिनीवरील सीते वेचू लागले. इतक्यात तो अधिकारी आला व स्वामी सीते वेचत असताना पाहून पालखीतून खाली उतरला. दंडवत घालून श्रीचरणाला लागून मग म्हणू लागला की हे काय, असे पाप कोणी केले? स्वामींना कसे काय लोटले म्हणून विनंती करू लागला की देवा हे असेच राहू द्या आणि माझ्या बिढारावर आरोगणा करा. परंतु स्वामींनी त्याच्या विनंतीचा स्वीकार केला नाही. मग तो स्वामींना सीते वेचू लागला. सीते वेचले व स्वामींच्या श्रीकरी दिले. मग स्वामींना आरोगणा झाली व तिथून पुढे बीजे केले. दंडवत प्रणाम. या लीळेचा आदर्श आहे. भिक्षान्नाची थोरवी सांगणारे आमचे स्वामी स्वतः आचरणात आणून कृतीमध्ये उतरवून दाखवतात व भिक्षान्नाचे कणसुद्धा वाया जाऊ देऊ नका म्हणून मातीमध्ये पडलेले कण वेचतात. अमृतापेक्षाही अधिक गोडी न भिक्षान्नामध्ये आहे. ही स्वामींची आचारपर लीळा खूप मोठा आदर्श देऊन जाते. जगामध्ये विनाकारण त्रास देणारी माणसेही भरपूर आहेत. असेच काही कारण नसताना आमच्या स्वामींना त्रास दिला व लोटून दिले असता भिक्षान्न खाली सांडले. परंतु तुम्हा मारिता पूजिता समान असे मानणारे आमचे स्वामी राऊताला एकही शब्द बोलले नाही. या एकाच लीळेमध्ये दोन आदर्श पाहावयास मिळतात व खूप मोठा बोध देऊन जातात. म्हणून आपणही सर्वज्ञांनी दिलेली ही शिकवण जसे की भिक्षान्न वाया जाऊ न देणे व प्रतिकूल भेटला असता त्याला काहीच प्रत्युत्तर न देणे हे जीवनात उतरण्याचा प्रयत्न करूया. हा आदर्श जर घेतला तर आपणापासूनही अनेक जण हा आदर्श घेतील व आपण एक आदर्शवादी म्हणून आपली ओळख होईल. दंडवत प्रणाम. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. 1. राऊताने स्वामींना कशाने लोटून दिले? 2. अधिकारी स्वामींना पाहून काय म्हणाला? 3. स्वामींनी कोणता श्रीकर पोटापासी धरला व भिक्षेचे कण कोणत्या श्रीकराने वेचले? 4. स्वामी आरोगणा करण्यासाठी कुठे चालले होते? 5. आपणास या लीळेमधून कोणता बोध मिळाला?